आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत कमी पडणार नाही, शेखर इनामदार. सांगलीतील संभाव्य पूर क्षेत्रातील नागरिकांच्या घेतल्या भेटी. पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर संभाव्य पूर क्षेत्रातील नागरिकांची भेट घेऊन त्यांना मनपा प्रशासन व आम्ही आपल्या सोबत आहोत, पूर परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांचे आवश्यक ठिकाणी स्थलांतर व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत कमी पडणार नाही, असा विश्वास भाजपाचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांनी दिला.
सांगली वॉर्ड क्रमांक दहा मधील Mayur colony, Varad hospital, Meera housing society, Bhimnagar येथे त्यांनी भेटी दिल्या. संभाव्य पूर परिस्थितीत ज्या ठिकाणी नागरिकांचे स्थलांतर करण्यात येणार आहे त्या ठिकाणी स्त्री पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय, आंघोळीची स्वतंत्र व्यवस्था, प्रभावी लाईट व्यवस्था, स्वच्छता व सकस भोजन याबाबतीत प्रशासनानं तडजोड करू नये अशा सूचना दिल्या. यावेळी जगन्नाथ ठोकळे, पैलवान धीरज सूर्यवंशी, दीपक माने, दरिबा बंडगर, बापूसाहेब ठोकळे, संतोष कांबळे, सुजित काटे, श्रीकांत वाघमोडे, संजय यमगर, रोहित जगदाळे, धनेश कातगडे धनेश कातगडे, सूरज पवार, पृथ्वीराज पाटील, प्रियानंद कांबळे, प्रथमेश वैद्य, चंद्रकांत घुनके, अमित भोसले, रवींद्र सदामते, अमित गडदे, अनिकेत खिलारे, शांतीनाथ कर्वे, सुमित शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.